साईनाथ महाराज की जय गेली अठरा वर्षापूर्वी आम्ही शिर्डी ते पंढरपूर साईबाबांच्या कृपेनं साईबाबांचा पालखी सोहळा संस्थांच्या वतीनं संस्थांच्या सहकार्याने चालू केलेला आहे तो आज तारा आहे साईबाबांच्या कृपेनं तो सोहळा चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि त्यामध्ये अनेक या पंचशीतील व शिर्डीतील भाविकांचं योगदान आहे आणि त्यांना अनेकांचं सहकार्य आहे वाटचालीमध्ये सुद्धा शिर्डी ते पंढरपूरच्या रस्त्याने जातेवेळी सर्व अन्नदाते सर्वच प्रकारची सेवा त्या ठिकाणी करत आहे पंढरपूरमध्ये देखील त्या ठिकाणी आमचे विजयभाऊ कोते आणि कैलास बापू कोते यांनी निवासाची व्यवस्था केली अशा प्रकारचा हा पालखी सोहळा असा अठरा वर्षापासून चालू आहे आणि यावर्षी सुद्धा दोन जुलै रोजी दुपारी एक वाजता संस्थांच्या प्रांगणातून संस्थांच्या सर्व सा, प पुजाऱ्यांच्या हस्ते किंवा कार्यकारी अधिकारी व इतर मान्यवरांच्या हस्ते पादुकांची पूजा होऊन समाधीचं दर्शन घेऊन पांढर प्र प्रस्थान करणार आहे तरी सर्व भाविकांना साई भक्तांना आवाहन केलेलं आहे की सर्वांनी या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन या सोहळ्याचा आनंद घ्यावा ही सर्वांना विनंती केलेली आहे त्यामध्ये अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी तत्पर आहेत आणि ती तयारी सर्व सुरू झालेली आहे यावर्षी नूतन अशा प्रकारचा साईबाबांकरता रथ तयार केलेला आहे आणि त्या रथामध्ये साईबाबांच्या पादुकाची अध्या व्यवस्था केलेली आहे पालखीमध्ये पादुका ठेवून पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे तरी आम्ही आवाहन करतो आहोत की साई भक्तांना की सर्वांनी वारकऱ्यांनी सर्वांनी या सहा पालखी सोहळ्यात सहभागी व्हावं हो। आणि या सोहळ्याचा आनंद घ्यावा अशा प्रकारची विनंती क करतो हो। आणि आज जोर शब्द संपतो ओम साईराम